आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत तालुका शिवसेना उबाठा गटाचे जत विधानसभा प्रमुख माननीय विजय बागेळी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच जतमध्ये प्रचंड मोठी रॅली शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व बसप यांच्या वतीनं नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काढण्यात आली. आज ते खास करून या रॅलीमध्ये उपस्थित होते. शिवसेना उबाठा गटाने यावेळी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचे उमेदवारसुद्धा नगर परिषदेसाठी उभे आहेत. एकंदरीत जत नगर परिषदेबरोबर जत तालुक्यातील पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीसुद्धा रणधुमाळी येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये या ठिकाणी सुरू होणार आहे. या ठिकाणी एकंदरीत कशा पद्धतीनं जत तालुक्यामध्ये त्यांनी रणनीती या ठिकाणी आखणार आहेत, त्यानंतर तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं ज्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या जे उमेदवार आहेत ते कशा पद्धतीनं उमेदवार उभे करून या तालुक्यामध्ये शिवसेना वाढण्यासाठी प्रयत्न करणार आहेत, आपण त्यांना विचारूया. बागल साहेब, नमस्कार.
नमस्कार साहेब.
हां, जत विधानसभा प्रमुखपदी तुमची निवड झाल्यानंतर येणाऱ्या जे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असेल किंवा जत नगर परिषद असेल, या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. तुमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, बसप यांच्याबरोबर आता युतीतून या ठिकाणी लढतोय.
होय सर.
आणि आज भव्य मोठी अशी रॅली झाली, त्यानंतर प्रचारसभा झाली, शुभारंभ झाला.
Yes sir.
काय सांगता येईल एकंदरीत तुम्हाला?
साहेब, मला म्हणायचं आहे की सध्या तर आम्ही या रॅलीमधून सगळ्यांना जे विरोधकांना सांगायचं होतं ते सांगून दिलेलं आहे. एवढी भव्य मोठी रॅली आपल्या झालेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना विरोधकांना दमछाक बसलेला आहे. आणि आमचे जे साहेब आहेत जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि म्हणा आपले जे नगराध्यक्ष आहेत, उमेदवार आहेत जे सुरेशराव शिंदे सरकार साहेब आणि उरलेले 1 ते 11 विभागामध्ये जे आपले सुज्ञ आणि सक्षम जे आम्ही कॅन्डिडेट त्यांना दिलेलो आहेत ते सर्वचे सर्व कॅन्डिडेट समेत घेऊन सगळ्यांना विचार करत आपण हे जिल्हा सॉरी हे नगर परिषदेचे जे निवडणूक आहे आम्ही सध्या जिंकलेलो असं मी इथं जाहीर करतो शिवसेनेच्या ह्याच्याकडून. कारण का म्हटलं तर एवढी मोठी प्रचार रॅली कोणाची पण आपण बघितलं नाही सध्या तरी. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर जे सुरेशराव शिंदे सरकार आहेत हे तळागाळातले माणसं आहेत आणि जतचे कुटुंब प्रमुख म्हटल्याशिवाय हे वावगं ठरत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर हे सध्या घरोघरी पोचून ऑलरेडी त्यांचं सगळीकडे घरोघरी त्यांनी पोच करत आहेत आणि आपल्या सर्व जे काही 1 ते 11 वार्डामधील जे काही नागरिक आहेत म्हणजे सर नागरिकांना सर्वांना भेटून ते आपल्याकडं या घड्याळ चिन्हासमोर आणि आपल्या जे काही 2-3 हत्ती म्हणतील त्यांच्या समोर म्हणा आमचं 3 वाडा क्रमांकामध्ये आपले जे हेमा चव्हाण मॅडम आहेत हे आमचे कॅन्डिडेट आहेत, उबाठाकडूनचे कॅन्डिडेट आहेत, तर यांना ते निवडून आणतील आणि निवडलेले आहेत म्हणून मी इथं जाहीर करतो.
तुमचा प्रभाग क्रमांक 3 मध्ये तुमचा प्रचार कसा सुरू आहे?
एकदम जोरात चालू आहे साहेब. आमचे सरकार म्हणजे आपले तालुका प्रमुख असतील बंटी दुधाळ साहेब असतील आणि आमचे शिवसेनेचे पदाधिकारी तम्मा शिंदे साहेब असतील आणि उरलेले शिवाजी पळकर साहेब असतील, अजून जे काही पदाधिकारी आहेत ते सर्व सर्व चुरशीने इथं काम करतो आहेत आम्ही आणि आमच्या कॅन्डिडेटला आम्ही भव्य मताने निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही सध्या करतो आहे.
एकंदरीत जत नगर परिषदेच्या बरोबर आता तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसुद्धा रणधुमाळी येणाऱ्या 10 ते 15 दिवसापासून सुरू होणार आहे. तुमचं काय नियोजन आहे शिवसेनेचं?
हे बघा सर, सध्या तरी आम्ही या जे काही मित्रपक्षांच्या आघाडी घेतलेलं आहे सध्या, म्हणजे जे काही आपण राष्ट्रवादी अजितदादा पवार म्हणा, आपले शरदचंद्र पवार आपले त्यांचे तुतारी म्हणा आणि आमचे उबाठा आणि अजून काही पक्ष मित्रपक्ष असतील यांच्यासोबत आपण म्हणजे जुळणी करून आपण जे सध्या रणनीती जसं आखलेलं आहे आणि जसंच आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं पण जुळणी राखलेलो आहोत आणि सगळीकडे आम्ही कॅन्डिडेट काढलेलो आहोत. सध्या 9 जे जिल्हा परिषद आहे आणि 18 पंचायत समितीमध्ये सुद्धा सक्षम आम्ही कॅन्डिडेट काढलेले आहेत. त्या प्रकारे आम्ही फॉर्म भरणार आहोत सगळ्यांचेही. आणि जर युती अशी जर कंटिन्यू राहिली पण युतीच्या सोबत आपण जायचं म्हणून जर ठरवलं आमच्या सगळ्या पक्षांनी सोबत आपण जर विचार करून ते आपण निर्णय घेणार आहोत पुढचे निर्णय. सध्या तरी आमचं चर्चा तसंच आहे युतीसोबत जायचं म्हणून. जर युतीने जर ओके म्हटलं तर आमचं काय हे नाही वागणं.
किती जागा तुम्ही तालुक्यात मागणार आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या?
जर बघा सर, 9 जिल्हा परिषद गट आहेत, त्याच्यामध्ये मिनिमम आमचे 4 जागा जिल्हा परिषदच्या आम्ही मागणार आहोत 18मध्ये एक 9-10 पर्यंत आपण पंचायत समिती मागणार आहोत.
आणि 18 पंचायत समिती.
ही आमची म्हणजे प्लॅनिंग आहे.
त्या दृष्टीने तुमचं प्लॅनिंग सुरू आहे?
येस सर, ऑलरेडी आपण संघ म्हणा, संघ जे आहे जिल्हा परिषदेचं मोठं आपलं हे आहे, त्याच्यामध्ये स्वतः आमची आई उमेदवार असणार आहेत आणि मुचंडीमध्ये म्हणा आणि आपल्या इकडे संघ गिरगाव पंचायत समितीमध्ये म्हणा सगळीकडे आम्ही कॅन्डिडेट हुडकून काढलेलो आहेत, तळागाळापर्यंत पोहोचलेलो आहोत. सध्या फक्त पक्षाने पण सांगितलेलं आम्हाला की रणनीती चांगला आखा आणि हे शिवसेनेचा झेंडा आपल्या सांगली जिल्ह्यावरती फडकवला पाहिजे आणि जत नगर परिषद पण फडकवला पाहिजे आणि आपला एक कॅन्डिडेट तिथं असला पाहिजे असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. त्या प्रकारे आपण इथं काम करतो आहोत आणि त्याचं यश अपयश हे पुढं तुम्हाला 2-3 दिवसात दिसेल असं माझं म्हणणं
तुम्ही नुकतंच आता या शिवसेनेमध्ये प्रवेश करून साधारणतः 15 ते 20 दिवस झाले, महिनाभर झाला.
आहे.
काय तुम्हाला अनुभव आले चांगले?
बघा, पक्षाचे धोरण चांगलं आहे. पक्ष काय सांगते की 80% समाजकारण आणि 20% राजकारण सांगते. आणि बघा, आम्ही जर आम्हाला ठरवायचं असेल तर आम्ही स्वतंत्रपणे लढवलं सुद्धा असतो, पण आम्ही तसं न करता पक्षाने जे सांगितले की बाबा तुमच्या खालच्या लेवलला जे काही तुमचे प्लॅनिंग असेल ते प्लॅनिंग सोबत तुम्ही करा आणि युती करून तुम्ही एक तरी दोन तरी सत्ता आपल्या तिथले आपले नगरसेवक असला पाहिजे, तसं आपण मागणी केलेलं आहे साहेबांकडं. एक प्रॉप्टमध्ये आपण 5 वर्षासाठी मागणी केली, त्यांनी हो म्हटलेलं आहे. आणि दुसरं एक आपलं चव्हाण साहेब हे आपण दिलेलं कॅन्डिडेट आहे, ते पण एक सक्षम कॅन्डिडेट आहे. आणि आमचं 2 सीट येतील आणि ऑलरेडी आजच्या
म्हणजे जत नगर परिषदेमध्ये दोन नगरसेवकाच्या माध्यमातून मशाल धडकणार.
येस 100% हे धडकले साहेब. आणि अजून एक दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर नगराध्यक्ष हे जे आपले सरकार आहेत, शिंदे सरकार, हे एकदम चांगले व्यक्ती आहेत, त्यांचं व्यक्तित्व चांगलं आहे, त्यांचं मार्गदर्शन चांगलं आहे, त्याच्यामुळे आपण हे इथे घडून आणलो असं मला इथं बोलायला सांगतो. आणि आपले जगताप साहेब पण सुद्धा आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्यांनी पण बोलवले आपल्याला फोन करून या म्हटले, आपण काहीतरी विचार करूया म्हटले. आणि पुढची पण त्यांनी रणनीती आखली तर आपल्यासोबत घेऊन गेला तर त्यांच्यासोबत आपण आहोत असं इथं मी जाहीर करतो.
आज सकाळी रॅलीला जतमधनं जोरदार सुरुवात झाली. मार्केट यार्डपासून तुम्ही रॅली करत करत इथं श्री चिनीबाबा मंदिरासमोर आला. त्यानंतर कसा रॅलीमधनं काय सांगता येईल तुम्हाला, कशी रॅली होती काय?
रॅली एकदम जोरात चालू होती साहेब आणि सर्व जे मित्रपक्ष होते सगळ्यांनी सोबत घेऊन आम्हाला सुद्धा त्यांनी बोलवले, हक्कानं बोलवले. आपले बंटीदादा होते ह्यांना पण बोलवले होते. सगळ्यांना घेऊन नेते मंडळींना घेऊन त्यांनी मोठे प्रचारसभा, प्रचार रॅली त्यांनी सुरुवात केली आणि चिनगी बाबासोबत जाऊन तिथं आपण नारळ फोडून, स्वतः मी पण नारळ फोडलेला आहे आणि फोडून हे प्रचाराला एकदम जोरदार सुरुवात झाली म्हणून असं इथं मी जाहीर करतो.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत शिवसेना उबाठा गटाचे जत विधानसभा प्रमुख माननीय विजय बागेळे पाटील. आज दिवसभर रॅलीमध्ये त्यांचा सहभाग होता आणि प्रभाग क्रमांक 3मध्ये सौ चव्हाण ह्या त्यांच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत. या आघाडीमध्ये एकंदरीत जोरदार प्रचार त्यांचा या ठिकाणी सुरू आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.